या संस्थेचे विश्वस्त माननीय डॉक्टर SM Kannure साहेब, संस्थेचे विश्वस्त माननीय श्री SV माळी साहेब व संस्थेचे विश्वस्त माननीय श्री GS Bijargi साहेब व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांचं मी विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी आपल्या संस्थेचे सेक्रेटरी माननीय डॉक्टर SY Tangadi साहेब यांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. मी आपल्या विद्यालयाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आपल्या विद्यालयाच्या वतीनं होत असलेला हा सत्कार स्वीकारण्यासाठी आपल्या विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक माननीय श्री होवाळे सर, पर्यवेक्षक माननीय श्री कोरे सर व सहशिक्षक माननीय श्री उजनीकर सर व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांचंही आपल्या विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. या कार्यक्रमासाठी आपल्या विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक माननीय श्री मेत्री सर आवर्जून उपस्थित आहेत. व्यासपीठावर माननीय श्री मेत्री सर उपस्थित आहेत. त्यांचंही मी विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी माननीय श्री होवाळे सर, माननीय श्री कोरे सर व माननीय श्री उजनीकर सर यांचे परिवारातील सर्व सदस्य, नातेवाईक, मित्र, स्नेही शाळेमध्ये उपस्थित आहेत. त्यांचंही मी आपल्या विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमाचा प्रारंभ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यप्रतिमेस पुष्पहार अर्पण करून होईल. आपल्या the friends association Jat या संस्थेचे सेक्रेटरी माननीय डॉक्टर SY Tangadi साहेब यांना विनंती करतो की त्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यप्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आजच्या सेवापूर्ती कृतज्ञता सोहळ्यास प्रारंभ करावा.
एक मिनिट, सगळीकडे बघ.
सेवापूर्ती कृतज्ञता सोहळ्याचा प्रारंभ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यप्रतिमेस पुष्पहार अर्पण करून होत आहे. या प्रसंगी सेवानिवृत्त होत असलेले माननीय श्री होवाळे सर, माननीय श्री कोरे सर व माननीय श्री उजनीकर सर, संस्थेचे सर्व विश्वस्त उपस्थित आहेत.
सन्माननीय सर्व सत्कारमूर्ती होवाळे सर, कोरे सर आणि उजनीकर सर आणि या कार्यक्रमाच्या निमित्त जमलेले त्यांचे सर्व पंचक्रोशीतून आलेले सर्व आप्तेष्ट नातेवाईक, सर्व त्यांचे सहकारी शिक्षक आणि आजूबाजूच्या गावातून आलेले सर्व त्यांचे पाहुणे मंडळी, या सर्वांचं मी संस्थेच्या वतीनं स्वागत करतो. एक होवाळे सरांच्याबद्दल थोडंसं बोलायचं म्हणजे त्यांच्याशी 2-3 कार्यक्रमानिमित्त आमचा फार वैयक्तिक संबंध आला. तर त्यांचं एक थोडंसं मूळ त्यांचं शिक्षण झालं घोषात, त्यानंतर ते शांतिनिकेतनला BA झाले, त्यानंतर MA विलिंग्डनमध्ये झाले आणि नंतर त्यांना बऱ्याच संधी आल्या की B.Ed त्यांनी कोल्हापूर युनिव्हर्सिटीमधून केलं. त्यानंतर त्यांना बऱ्याच स्पर्धा परीक्षातून वगैरे बरेचसे ऑप्शन संध्या आल्या होत्या की काही ठिकाणी म्हणजे त्यांना शिक्षणाधिकारी म्हणून पण त्यांना जाता आलं असतं, काही ठिकाणी राष्ट्रभाषा ट्रान्सलेटर म्हणून सुद्धा भोपाळ वगैरे ठिकाणी त्यांची नेमणुकीची ऑर्डर पण आलेली होती. पण त्यांच्या आईवडिलांच्या प्रेमामुळं ते जाऊ शकले नाही. आईवडिलांची काळजी कोण घेणार म्हणून ते गावीच घोषातच राहिले आणि त्या दरम्यान त्यांना इथं साधारण 94 साली आपल्या संस्थेत त्यांना जॉब मिळाला. सरांनी जवळपास चारही शाखांमध्ये काम केलेलं आहे. सगळ्या बरेचसे विद्यार्थ्यांनी त्यांनी घडवलेले आहेत. विशेष सांगायची गोष्ट म्हणजे त्यांची कोविड-19 जेव्हा आपला 2 वर्षाचा जो काळ होता त्यामध्ये आपली शाळा ही कोरोना असताना सुद्धा चालू करून ते करायचं त्यांनी धाडस दाखवलेलं आहे. अगदी शिक्षणाधिकाऱ्यांनी किंवा पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना काय झालं तर, मुलांना काय झालं तर असं विचारून सुद्धा वैयक्तिक जबाबदारी घेऊन त्यांनी कोविडमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा शाळा चालू केलेली आहे आणि त्याचं करून धाडस करून दाखवलेलं आहे. आणि जिल्हा परिषदेतील अधिकाऱ्यांनी येऊन त्यांचं कार्यक्रमाची म्हणजे इथं कसं काय चालतं, किती कोविड-19चे सगळे नियम पाळले जातात का नाही हे सगळे बघून मग त्यांनी झेडपीने सुद्धा इतर शाळांना मग हळूहळू परवानगी द्यायला चालू केलेली आहे. म्हणजे हा जो कोविड-19 मधला जो काळ आहे त्यांचा अतिशय अभिनंदनीय आहे.
त्यानंतर आणखीन एक त्यांच्याकडून एक काम झालं म्हणजे आमचे एक काही जवळजवळ एक 3-4 क्लार्क आणि एक शिपाई असे काही जवळपास 12 वर्ष त्यांची नेमणूक होत नव्हती. सरांच्या कालावधीमध्ये त्या तिघा चौघांचेही ते नेमणूक शासकीय नियमाप्रमाणे करून आणण्याचं त्यांनी संस्थेला भरपूर मदत केलेली आहे. आणखीन एक मोठा कार्यक्रम त्यांच्या कारकिर्दीत झाला म्हणजे संस्थेचा आणि शाळेचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम. त्या कार्यक्रमासाठी त्यांनी भरघोस निधी गोळा करून दिलेला आहे. आणि त्या दरम्यान त्यांनी जेव्हा त्यांना गो अहेड संस्थेकडून जेव्हा त्यांना मिळालं, आदेश मिळाला, तेव्हा त्यांनी या इमारतीचा कंप्लीट जीर्णोद्धार करण्यापासून, रंगरंगोटी करण्यापासून त्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला आहे. त्यात देवेंद्रजींनी पण बरंचसं त्यांना सहाय्य केलेलं आहे आणि आपल्या स्टाफनी सुद्धा बरंचसं त्यांना सहाय्य केलेलं आहे. त्या म्हणजे तो जो सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम होता त्यामध्ये जवळपास देशातले परदेशातले सर्व बरेचसे विद्यार्थी ऑनलाईन किंवा कसंही का होणार त्यांना आपल्या संस्थेशी ते जोडून राहिलेले आहेत. आणि हा जो कार्यक्रम आहे अतिशय छानपैकी त्यांच्या कारकिर्दीत झाला, त्याबद्दल आम्ही संस्थेच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. सर आज निवृत्त होत आहेत, तर बरेचसे म्हणजे त्यांनी आता नवीन त्यांच्या कालावधीत जे झालं ते म्हणजे शाळा कार्यालय नोंद वगैरे सर्व प्रकारच्या निकाल नोंदी, रजिस्टर, दाखले हे सगळे ऑनलाईन द्यायची त्यांनी आता ही सिस्टीम आपल्या शाळेमध्ये चालू केलेली आहे आणि त्याबद्दल सरांचं हार्दिक अभिनंदन करतो. सरांनी जवळजवळ आपल्या संस्थेची 32 ते 33 वर्ष सेवा केलेली आहे आणि या कालावधीमध्ये त्यांनी अतिशय चांगले चांगले विद्यार्थी घडवले आहेत. तर अशा या सरांच्या सेवेला संस्थेच्या वतीनं आम्ही सलाम करतो आणि या त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या आयुष्य आनंददायी, सुखदायी व आरोग्यदायी होवो अशी प्रार्थना करतो. आणि तसेच त्यांच्या कुटुंबियांनी, वहिनींनी आणि कन्येनी त्यांच्या याच्यामध्ये जी साथ दिलेली आहे ती अतिशय अनमोल आहे आणि तर त्याबद्दल पण मी संस्थेच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करतो. त्यानंतर जे कोरे सर आहेत, जवळपास 29 वर्ष आपल्या शाळेत त्यांनी काम केलेलं आहे आणि आता ते पर्यवेक्षक पदावरून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी संस्थेच्या माडग्याळ, कुंभारी, मुचंडी या सर्व शाखांमध्ये त्यांनी मराठी विषयात एक उत्तम शिक्षक म्हणून त्यांनी अध्यापनाचं एक अतिशय चांगलं कार्य केलेलं आहे आणि ते आत्ता आपल्या पर्यवेक्षक सुपरवायझर पदावरून ते आत्ता निवृत्त होत आहेत. तर संस्थेच्या सर्व शाखातून केलेले त्यांनी हे केलं अत्यंत मोलाचे आहे आणि त्याबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांचंही जीवन त्यांना आनंददायी, सुखदायी व आरोग्यदायी जावे ईश्वरचरणी प्रार्थना.
उजनीकर सर, बहुतेक सरांची 39 वर्षे म्हणजे बहुतेक संस्थेमध्ये सर्वात लॉंगेस्ट कारकीर्द झालेली आहे, बरोबर आहे सर? <laughs> जवळजवळ 40 वर्षे त्यांनी म्हणजे
या सत्कार समारंभाचे सन्माननीय पाहुणे, आपल्या संस्थेचे सेक्रेटरी माननीय डॉक्टर तंगडी साहेब, संस्थेचे खजिनदार माननीय श्री पोतदार साहेब, संस्थेचे सर्व उपस्थित विश्वस्त, आजचे सत्कार मूर्ती, संस्थेच्या जत हायस्कूल जतचे माजी मुख्याध्यापक माननीय श्री इनामदार सर, माननीय श्री मेत्री सर, सेवानिवृत्त झालेले उपस्थित असणारे सर्व माजी अध्यापक अध्यापिका, संस्थेच्या सर्व शाखामधून आलेले उपस्थित मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक वर्ग, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आजच्या सत्कार मूर्तींचे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, माझ्या शाळेतील सर्व अध्यापक अध्यापिका आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आज आपल्या विद्यालयामध्ये आपण आपल्याच शाळेतून सेवानिवृत्त झालेले मुख्याध्यापक माननीय श्री AB. होवाळे सर, पर्यवेक्षक माननीय श्री कोरे सर आणि अध्यापक माननीय श्री उजनीकर सर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. या सर्वांचं मी शाळेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, या प्रसंगी आपल्या शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक आदरणीय होवाळे सर, पर्यवेक्षक आदरणीय कोरे सर आणि अध्यापक आदरणीय उजनीकर सर यांनी
सर इकडे बघा. हा.
माननीय श्री चंद्रकांत चोखंडे व माननीय श्री सुरेश चोखंडे यांच्या वतीने या शाखेच्या वतीने सेवानिवृत्तीनिमित्त विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक श्री होवाळे सर यांचा सत्कार संपन्न होत आहे. यानंतर मी विनंती करतो.
सेवानिवृत्त पर्यवेक्षक माननीय श्री SG कोरे सर यांचा सत्कार करीत आहोत. संस्थेचे खजिनदार माननीय श्री DV Potdar साहेब यांच्या शुभ हस्ते हा सत्कार संपन्न होत आहे.
जेसीबी गेली ना, ती गाणं लावली ती
माननीय सौ होवाळे काकू यांचा सत्कार करीत आहोत. संस्थेचे सेक्रेटरी माननीय डॉक्टर SY Tangadi साहेब यांच्या शुभ हस्ते माननीय श्री होवाळे सर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, संपूर्ण पोशाख, भेटवस्तू आणि चांदीचं नाणं देऊन व माननीय सौ होवाळे काकू यांचा संपूर्ण पोशाख, साडी चोळी देऊन.
पोद्दार साहेब, संस्थेचे संचालक डॉक्टर कनोरे साहेब, संस्थेचे संचालक माळी साहेब, संस्थेचे संचालक बिजरगी साहेब, त्याचबरोबर संस्थेचे सदस्य व या प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक PM Kamble sir, या सत्कार सोहळ्यानिमित्त उपस्थित असणारे माजी मुख्याध्यापक मेहती सर, इनामदार सर व उपस्थित असणारे सर्व भोसेगावचे ग्रामस्थ, माडग्याळ गावचे ग्रामस्थ, त्याचबरोबर इतर गावातून आलेले आप्त स्नेही व या शाळेतील सर्व माझे सहकारी अध्यापक व विद्यार्थी मित्र, या ठिकाणी हा सत्कार सोहळा जो आहे की जवळजवळ या ठिकाणी 32 वर्ष 8 महिने या शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करत असताना या ठिकाणी जो अनुभव आला त्या अनुभवाची शिदोरी घेऊन पुढे पुढे जात असताना या ठिकाणी आम्हाला जो आरसा म्हणून जो लाभला तो तुम्ही विद्यार्थी मित्र आहोत. तुमच्या चेहऱ्यावरती असणारे जे भाव शिकवत असताना तुमच्या बोलक्या प्रतिक्रिया ह्या सर्व ऐकतच आम्ही मार्गक्रमण केलं. आमच्या पाठीवरती कधी या ठिकाणी जी कौतुकाची थाप पडली या ठिकाणी माझे संचालक असतील, या ठिकाणी एक फार आठवण येणाऱ्यासारखी खेद या ठिकाणी गोष्ट आहे की आज जे ऋषितुल्य व्यक्तिमत्व ज्यांच्या सानिध्यामध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळाली, आदरणीय चेअरमन, माजी या ठिकाणी चेअरमन साहेब ऐनापुरे साहेब, त्याचबरोबर एजाब काका तिगडी साहेब, की ज्यांनी आम्हाला पदोपदी या ठिकाणी कौतुकाची थाप देऊन कार्य करण्यास प्रेरित केलं. जवळजवळ सेवेला प्रारंभ केला मी कुंभारी या ठिकाणी. 99 2000 साली मुचंडीला गेलो आणि त्या ठिकाणी या ठिकाणी 2009 साली या जत हायस्कूल जत या ठिकाणी आम्ही आलो. पुन्हा एक वर्ष माडग्याळ या ठिकाणी पर्यवेक्षक म्हणून कार्य करण्याची संधी मिळाली आणि तदनंतर 1 सप्टेंबर 2020 साली या प्रशालेमध्ये मुख्याध्यापक या पदावरती कार्य करण्याची संधी मिळाली. जेव्हा रुजू झालो तेव्हा चेअरमन साहेबांनी आणि सर्व विश्वस्तांनी एक अपेक्षा व्यक्त केली की सर, आपल्याला या ठिकाणी संस्थेचा आणि शाळेचा सुवर्ण महोत्सव आपल्याला करायचा आहे, तुम्ही कराल की नाही? ठीक आहे म्हटलं, करूया आपण, परंतु तत्पूर्वी आपल्याला शाळेची 50वा हा सुवर्ण महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करतोय, पण त्यासाठी आपल्याला थोडीशी डागडुजी करावी लागेल, नूतनीकरण करावं लागेल आणि ते झाल्यानंतर आपण या सुवर्ण महोत्सवाची तारीख आपण निश्चित करू. आणि या कार्यामध्ये या ठिकाणी मला सर्व संचालकांचं आणि शाळा समिती अध्यक्ष पोद्दार साहेब यांचं सहकार्य लाभलं. आज आपल्याला सांगताना आणि या ठिकाणी आनंद होतोय की जवळजवळ 1 कोटी 55 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी शाळेचं नूतनीकरण केलं आणि हे सर्व या संस्थेच्या सहकार्यातून आणि या जत नगरीतील जे पालक आहेत त्या पालकांच्या सहकार्यातून झालेलं आहे. थोडी थोडकी नाही, जेव्हा मी आवाहन केलं या आवाहनातून जवळजवळ 22 ते 30 लाख रुपये देणगी रूपाने गोळा झाले. आणि हे सर्व पाहिल्यानंतर की संस्थेनं सुद्धा या ठिकाणी हिरारीनं जे सांगू ते काम या ठिकाणी करायला आर्थिक तरतूद करून दिली. या ठिकाणी दूरदृष्टिकोन समोर ठेवून ज्याला आपण विजनरी मॅन ज्याला म्हणतो, या ठिकाणी तंगडी साहेब आहेत, पोद्दार साहेब आहेत, तंगडू साहेब आहेत, विजनरी साहेब वारंवार की त्यांना एखादी सांगितलं साहेब आपल्याला हे करायचं आहे, सर तुम्ही कराल त्याही पाठीशी राहील. आणि त्यामुळं की अशा प्रकारचं चांगल्या प्रकारची शाळेला या ठिकाणी रूप देण्याचं काम या ठिकाणी 4 वर्षामध्ये झालं. सकाळी 6:45 ते संध्याकाळी घरी कधी जातो याची वेळ पाहिली नाही. माझ्या सर्व सहकारी अध्यापक जे होते आहेत त्यांच्या सर्व सहकार्यातून या ठिकाणी आपल्याला हे काम पूर्णत्वास गेलेलं आहे. या माझ्या सर्व कार्यामध्ये की या ठिकाणी एक या ठिकाणी नमूद करतो मी की आमच्या गृहमंत्र्यांनी सकाळी 6:45ला घरातून बाहेर पडल्यानंतर जेव्हा 9, 9:30ला जेवण केलं की पुन्हा संध्याकाळी कधी जातो हे माहीत नसायचं. कधीतरी संध्याकाळी 7 वाजता फोन यायचा, अहो चहा घ्यायचा या की. केबिनवाला आवाज ऐकला की मग मात्र या ठिकाणी पोद्दार साहेब आता जावं लागेल, फोन आला.
नवीन गाणं लावून जी ती गाणं लावली सगळी लक्ष
सर हसायचे, ठीक आहे सर, मी उठतो, तुम्ही चला. आणि अशा प्रकारे 4 वर्षामध्ये खेळीमेळीमध्ये माझ्या सर्व सहकार्यातून या ठिकाणी शाळेनं या ठिकाणी सुवर्ण महोत्सव सुद्धा संपन्न केलेला आहे. न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं कार्य या संचालक मंडळानं आणि माझ्या सर्व सहकार्याच्या वतीनं ते पूर्णत्वास नेण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. येणारे जे आता विद्यमान मुख्याध्यापक आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी भविष्यकाळामध्ये चांगल्या प्रकारचं कार्य करायला या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करतो, त्यांना संधी मिळू दे. वेळ खूप झालेला आहे. मुलांचे चेहरे पाहिले का या ठिकाणी केविलवाणी बोलायचं खूप आहे, पण वेळेअभावी या ठिकाणी वेळ झाला असल्या कारणाने मी या ठिकाणी माझे मनोगत या ठिकाणी थोडक्यात थांबवतो. आपण या ठिकाणी आलात, आपण आमचा सत्कार केला तिघांचाही, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करून पुन्हा एकदा संस्थेचं या ठिकाणी संस्थेला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.